नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनल. काल पेणमध्ये प्रचार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. अलिबाग मुरुड विधानसभेचे दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी यांचा झंझावात. पेणमध्ये माझे पाच पांडव महाभारत घडवणार. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे नगर विकास खाते असून निधीची कमतरता भासणार नाही. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती आम्ही लढवणार. पेणच्या सामान्य जनतेने आता बदल घडवण्याची गरज आहे. जनतेने हा पर्याय स्वीकारावा.
आज या ठिकाणी पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खरं तर महायुतीचं म्हणजे सांगितलं जायचं पॅनल, परंतु त्यामध्ये शिवसेना गटाच्या वतीनं आज आपण वेगळे उमेदवार आपण या ठिकाणी केलं, ते सुद्धा अधिकृतपणे धनुष्यबाणावरती. तर आपण काय सांगाल पहिल्यांदा या उमेदवारांच्या बाबतीत आणि पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक?
महायुती व्हावी ही सगळ्यांची संकल्पना निश्चित होती. वरिष्ठांचा देखील त्याप्रमाणे आदेश तर निश्चित होता, पण रायगडचे काही महाभाग नेते आहेत, त्यांना ही महायुती नको हवी होती आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीने कशी विस्कळीत होईल याचा प्रयत्न केला. त्यांच्या पक्षाला ऍडव्हान्टेज मिळण्यासाठी विशेषतः राष्ट्रवादीने महायुती धर्म पाळला नाहीये, हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून पेणमध्ये आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे 5 सीट या ठिकाणी उभ्या केल्या. 100% खात्री आहे की आमचे सगळे पदाधिकारी आहेत, तालुका प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत आणि शहर प्रमुख आहेत, यांनी अतिशय सुंदररित्या 5 उमेदवार उभे केले. खात्री निश्चित आहे की 5चे 5 उमेदवार निश्चित निवडून येतील. कदाचित आम्हाला थोडा उशीर झाला, आम्ही या चर्चेमध्ये राहिलो, कदाचित आम्ही या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या असत्या, आम्ही पूर्ण पॅनल उभं केलं असतं. एवढी ताकद निश्चित सेनेची शहरामध्ये आहे. आणि पेणला खरं तर त्याची नितांत गरज आहे, कारण जर पेणचा परिसर बघितला तर इतर नगर पंचायतीच्या बाबतीमधला अतिशय खराब असं सगळं वातावरण, एकंदर रस्ते, लाईट, पाण्याचं आहे. आणि म्हणून लोकांची जनतेचा अपेक्षा निश्चित होती की इथे बदल पाहिजे. त्या बदल याच्यामध्ये आता जे आम्ही उमेदवार केले, आमच्या ज्योतिताई आहेत, आमचे कडू आहेत, इथे भरत साळवी आहेत, विश्वासजी आहेत, रामाणी आहेत, खूप छान उमेदवार आहेत जे लोकांमध्ये खऱ्या अर्थाने जनमानसातले आहेत आणि लोकांनी त्यांना मान्य केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये निश्चित आमच्या पाशी निवडून येणार असं माझी खात्री.
बरोबर आहे. जसं आता मगाशी सुद्धा म्हटलं आपण, पण भविष्यातल्या होऊ घातलेल्या पुढच्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका असेल, त्या बाबतीमध्ये असेच आपली भूमिका असेल का?
आणि आम्ही नक्की याच्यात आता आम्ही अनुभव शिकलो, कारण एकंदर यांची पूर्वीपासून जी रणनीती आहे दुसऱ्याला कमी लेखणं, त्या पद्धतीने त्यांनी केला गेम प्लॅन. त्यांचा जरी नगरपालिका निवडणूक सक्सेस झाला असता तरी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये किंवा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण आमची रणनीती तयार करून उतरू. आणि एकंदर आता जी परिस्थिती जिल्ह्यामध्ये त्या त्या नेत्यांनी लोकांसमोर उभी लागली, त्याला छेद देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही सज्ज आहोत. आणि आमच्या रणनीतीप्रमाणे आम्ही नक्की उतरू. या जिल्ह्यामध्ये आम्ही तीन आमदार आहेत, त्यापैकी एक मंत्री आहेत. आमची सर्वाधिक ताकद आहे आणि ती ताकद खऱ्या अर्थाने आम्ही वापरू, निश्चित या ठिकाणी जिल्हा परिषद वापरू. कारण जिल्हा परिषद त्या नगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ज्यांनी आमदारांनी खासदार केले आणि आमदारांनी खासदारांनी असा जर खेळ केला मग त्या कार्यकर्त्यांना कोण न्याय देणार? मग त्या कार्यकर्त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्यांच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती निश्चित उतरणार आहोत आणि ती लढाई देखील खूप छान तऱ्हेने आम्ही.
साहेब,
त्यांचा प्रश्न
आपण पेण शहरामध्ये हे पाच पांडव दिल्यासारखे वाटतात, तर नक्कीच मोठा महाभारत घडणार आहे का?
अहो, आमच्याकडे भरतच आहे, तेव्हा महाभारत तर नक्की घडणार. आणि खरं आहे, एकदा विश्वास आहे. कडू आहेत आमचे, खरं ना, त्यांचं नावही भूषण कडू आहे, म्हणजे एक कलाकार पद्धतीचे लोक आहेत आणि लोकांनी स्वीकारलेले उमेदवार आहेत. कदाचित मला माहित नाही, माझं नशीब बलवत्तर आहे की माझ्या पदाधिकारी असे पाच हिरे शोधले, आमच्या दुधीताई आहेत आणि खूप छान लोकांसह दिलेत आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पेणची सेवा पुढील 5 वर्षामध्ये प्रामाणिक घडेल. आणि आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आदरणीय शिंदे साहेब, त्यांचंच खाते नगर विकास, त्यामुळे भरभरून त्यांच्या हातात निधी देणार हा शब्द मी आज या ठिकाणी पेणवासियांना देतो.